हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर व्हिडिओला बघा, मी आज खूप उशिरा सुरुवात केली आहे. आत्ता जवळजवळ वाजलेले आहेत 3, दुपारची वेळ आहे आणि माझं जेवण वगैरे सगळं उरकून झालेलं आहे आणि सकाळपासून बरंचसं कामही, मशीनचंही काम बरंचसं उरकून झालेलं आहे. घरातली सगळी कामे झालेली आहेत आणि यानंतर मग मी व्हिडिओ शूट करायला घेतलेला आहे. तर बराच वेळ झालेला आहे. दुपारचे वाजले आहेत 3 आणि हा ब्लाऊज मी अर्धा शिवून झालेला आहे. फ्रंट पार्ट पूर्ण माझे शिवून झालेले आहेत. अस्तरचं ब्लाऊज आहे, बाहीलाही अस्तर जॉईन करून झालेलं आहे. आता हे बॅक नेक चालू आहे माझं. बॅक नेकला अस्तर लावून घेते आणि त्याचा गळा कट करून घेतलेला आहे. नॉर्मली गोल गळा आहे याचा, फक्त डीप नेक आहे हा. तर गळा कट करून घेतलेला आहे मी इथे. याचा सेपरेट व्हिडिओ बनवणार होती मी गळ्याचा, पण काय झालं, ज्यांचा हा ब्लाऊज आहे त्यांना वेगळ्या कुठल्या आकाराचा गळा नव्हता पाहिजे, गोलच गळा पाहिजे होता. तर म्हटलं चला, गोल गळ्याचे बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनेलवर मी अपलोड केलेले आहेत डीप नेकचे. तर म्हटलं हा आता आपण असाच स्टिच करताना दाखवूया तुम्हाला. तर इथे माझा बॅक नेकला पूर्ण अस्तर मी जॉईन करून घेतलेला आहे आणि सिंपल बॅक नेकला गोल गळा आहे, पुढेही गोलच गळा आहे. कटोरीचा ब्लाऊज आहे, 33 34 साईजचा ब्लाऊज आहे आणि स्लीव्ज पण छोटे आहेत आणि गळ्याला पायपिंग करायची आहे. तर साधा सिंपल असा ब्लाऊज आहे हा आपला आणि बराचसा ब्लाऊज माझा शिवून झालेला आहे. आता फक्त शोल्डर जॉईन करायचे आहेत, बाही जॉईन करायची आणि पायपिंग करायची, फिटिंग करायची. तर हा ब्लाऊज मी शिवून घेते. याआधी मी सकाळी एक अस्तरचा ब्लाऊज शिवला, तो 40चा मापाचा होता आणि कटिंग केलं नव्हतं. ते ह्या दोन्ही ब्लाऊज एकसाथ कटिंग केले. त्यातला एक ब्लाऊज माझा स्टिच करून झालेला आहे आणि आता हा पण माझा होतच आलेला आहे ब्लाऊज. एक 15 ते 20 मिनटामध्ये हा ब्लाऊजही माझा पूर्ण स्टिच करून होणार आहे. तर अशा पद्धतीने आज सकाळपासून रुटीन चालू झालेलं होतं, पण मी शूट करायचं विसरून गेले आणि 2 दिवस बरेच झाले आपले व्हिडिओ काही आले नाही. तर म्हटलं चला आज आपण जरा शूट करू. कसं काम असलं का मग शूटिंगला तेवढा वेळ देता येत नाही, यामुळे मग व्हिडिओ बनवले नव्हते. आणि व्हिडिओ बनवायचं म्हणजे व्हिडिओ बनवणे, शूट करणे, परत मग ते एडिटिंग करणे, त्याच्यामध्ये बराचसा वेळ जातो. तेवढ्या वेळामध्ये आपलं stitchingचं काम मग बाजूला ठेवावं लागतं आणि समजा जर एक्स्ट्रा stitchingचं काम असेल तर मग पाहिजे तसा वेळ शूटिंगला देता येत नाही, त्यासाठी मग 2 दिवस आपले व्हिडिओ आले नव्हते. तर म्हटलं चला 2 दिवस तर आपण व्हिडिओ शूट केला नाही, तर आज काहीतरी शूट करूया म्हणून मग हा ब्लाऊज मी स्टिच करायला घेतलाच होता आणि एका बाजूला मग कॅमेरा लावून ठेवला. तर हा ब्लाऊज माझा शिवून झालेला आहे. खूप साधा सिंपल आणि ह्याचं कापड खूप सुळसुळीत होतं म्हणून बराचसा वेळ लागला, कारण अस्तर जॉईन करताना अशा कपड्याला व्यवस्थित अस्तर जॉईन करावं लागतं. चायना सिल्कचं कापड आहे हे, साडीच चायना सिल्कची आहे पूर्ण आणि त्यामुळे त्यातलं ब्लाऊज पीस हे आहे, तर ते खूप सुळसुळीत कापड असतं, त्याला अस्तर जॉईन करून शिवणं यामध्ये बराचसा वेळ जातो. तरीही 1 ते सव्वा तासामध्ये हा ब्लाऊज माझा शिवून झालेला आहे, कारण त्याला अशी काही डिझाईन नव्हती, सिंपल गोलगळा होता आणि बाहीही छोटी होती, त्यामुळे हा माझा ब्लाऊज शिवून झालेला आहे आणि फिटिंगही करून झालेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की नक्की आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटनही दाबून ठेवा, जेणेकरून माझ्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्हाला त्या बघायला मिळतील. तसेच तुम्हाला कोणाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर पेपर पॅटर्नसाठीही तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8308327954. या नंबरवर तुम्ही फक्त मेसेज करू शकता, कॉल लागणार नाही. तर तुम्हाला जर कोणाला पेपर पॅटर्न हवे असतील तसेच वेगवेगळ्या प्रकारचे बॅक नेकचे डिझाईनचे कटिंगही हवे असतील तर तुम्ही मला नक्की मेसेज करू शकता. तुम्हाला प्रत्येक पॅटर्नचे cutting, princess cut, katori cut, with 1 tucks, 4 tucks, अजून 3 टक्स, सर्व प्रकारचे हाफ कटोरी, फुल कटोरी सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न आपल्याकडे मिळून जातील. तर नक्की तुम्ही मला या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि अगदी कमी आणि स्वस्त आणि मस्त दरामध्ये तुम्हाला हे पेपर पॅटर्न आपण उपलब्ध करू शकतो. तर नक्कीच तुम्ही एकदा पेपर पॅटर्न घेऊन बघा आणि ब्लाऊज स्टिच करून बघा. तर बघू शकता हा आपला ब्लाऊज स्टिच करून झालेला आहे पूर्ण आणि खूप सुंदर असा तयार झालेला आहे. फिनिशिंगही छान आलेले आहे. डीप नेक आहे, राऊंड नेक आहे, हा ब्रॉड आहे गळा आणि पुढे कटोरी आहे. बाही 4.5 इंचाची आहे. तर अशा पद्धतीने आज 3:30 वाजेपर्यंत माझे हे 2 ब्लाऊज कट करून अस्तरचे ब्लाऊज आहेत, कट करून आणि स्टिच करून झालेले आहेत. बघू शकता तुम्ही किती सुंदर ब्लाऊजची फिनिशिंग आलेली आहे. जवळून मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते.
अशाच फिनिशिंगसाठी आणि ब्लाऊजच्या रिलेटेड बऱ्याचशा टिप्स व ट्रिक्स मी माझ्या व्हिडिओमार्फत देत असते. तर नक्की आपल्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करत चला आणि व्हिडिओ आवडत असल्यास जास्तीत जास्त लाईक करत चला.